एकीकडे शेतकरी संकटात सापडलेला असताना कृषी मंत्री सभागृहात रमीचा डाव खेळण्यात व्यस्त आहेत, तर मुख्यमंत्र्यांसहित सर्वच मंत्री बिनकामाचे असल्यामुळे मुख्यमंत्र्यांसहित सर्वच मंत्र्यांनी राजीनामा द्यावा या मागणीसाठी रेणापूर येथे राष्ट्रीय महामार्गावर 2 तासाहून अधिक वेळ राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. यावेळी महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या.
एक शेतकऱ्याचा मुलगा संविधान पद्धतीने जर निवेदन देत असेल, त्याच्यावर तुमच्या एक राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष जर आमच्या त्या कार्यकर्त्याला मारहाण, शेतकऱ्याच्या कार्यकर्त्याला मारहाण करत असेल तर लाजिरवाणी गोष्ट आहे. महाराष्ट्र शासनात चाललंय काय? अरे तुम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी सोडून तुम्ही काय करता? महाराष्ट्राचा कृषी मंत्री कोकाटे हा तिथं त्या विधान भवनामध्ये पत्ते खेळतो, रमी खेळतो आणि तुम्हाला शेतकऱ्यावर देण्यावर लक्ष नाही. आणि विधान भवनासारख्या पवित्र ठिकाणी दोन आमदार जर हाणामारी होत असेल तर सर्वसामान्य जनतेचं चाललंय काय? सर्वसामान्य जनतेने आदर्श काय घ्यायचा तुमचा? जो महाराष्ट्र चालवतो, आपलं विधान भवन दैवत आहे, त्या दैवताच्या ठिकाणी जर हल्ले होत असाल तर महाराष्ट्राच्या जनतेने जगायचं कसं? शेतकऱ्याचे सगळे आतापर्यंत ह्या सरकारनं खोटे आश्वासन दिले, कुठली कर्जमाफी केली काय? आता कुठलं त्यांना शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला नाही. यांच्या कृषी मंत्र्याला तिथं रमी खेळायला वेळ आहे. यांचं ज्या महाराष्ट्र शासनानं अजित पवारला 70 कोटीचा घोटाळा केला, घोटाळ्यामध्ये आरोपी केलं, त्यांना तुम्ही सरकारमध्ये घेता, ते सरकार चालवतात, त्यांचे भाडेकरू असले सूरज चव्हाणसारखे कुठे एखाद्या शेतकऱ्यावर हल्ला करतात. आणि आम्ही या जनतेने महाराष्ट्र शासनाने काय घ्यायचं आहे जनतेनं आपण त्याच्यात?
शेतकरी परेशान आहे, 4 महिने झाले.
मी एकतर देवेंद्र फडणवीस साहेबांचा राजीनामा मागत आहे, एकनाथ शिंदेचा राजीनामा मागत आहे, अजित पवारचा राजीनामा मागत आहे, कृषी मंत्री कोकाटे यांचा राजीनामा मागत आहे, सुनील तटकरेचा राजीनामा मागत आहे. कारण का हे सगळं लबाडाचं सरकार आहे. आता तुम्ही सगळं डोळ्यात पाहताय, जर मारहाण होत असेल तुमच्या आमच्या मीडिया बंधूंनी सगळं लाईव्ह केलंय, मारहाण बघितलं, ह्याच्यापेक्षा दुर्दैव काय आहे शासन सांगा मला.
तुम्ही म्हणता सर्वसामान्यांचा आवाज दाबण्याचं काम चालू आहे.
100% दाबण्यात चालू आहे. कारण का हा महाराष्ट्र शासन लबाडे कोण ते सत्तेत आलेला आहे. यांना तुम्हाला सगळ्या डोळ्याने पाहिलं आहे की सगळे आमदार पळून हा शासन बनलेला आहे तिथं, यांना बाकीचं काही दिलं गेलं नाही. त्यांना जनतेविषयी कुठली तळमळ आलेली नाही. त्यांचं फक्त स्वतःचं एकाचं हॉटेल 250 कोटीचं, दुसऱ्याचं गृहमंत्र्याच्या आईचं नावावर जर बार असेल लेडीज बार, तर तुम्ही शासन काय चालवत आहे? गृहराज्यमंत्र्याच्या आईवर बार बाराचं सरकार आहे काय? शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला तुम्हाला. रामदास कदमच्या पत्नीच्या नावावर जर बार असेल डान्स बार, तर याच्यापेक्षा आदर्श काय घ्यायचा शेतकऱ्यांनी? आणि निघाली लोकांचं चांगलं करायला. अरे गृहमंत्र्याला वेळ नाही, कुठे काय चालू आहे. ती बिचारी आमची भगिनी, ती मुंडे बंधू परळीची आत्महत्या करायला निघाली, तिच्या मूर्ती नवऱ्याचा मूर्ती तुम्हाला लक्ष द्यायला तयार नाही. आणि तुमच्या तिकडे बार बोला म्हणजे बार चालू करा, तुम्हाला लक्ष आहे का?
असं कुठंतरी महाराष्ट्र शासन शेतकऱ्याच्या धोरणाविषयी कुठंतरी त्यांच्या जीवाशी खेळत आहे. त्यामुळं या सरकारनं आपल्या शेतकऱ्याची मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्यात. कालचा जो हल्ला झाला सूरज चव्हाणवर कडकात कडक कारवाई झाली पाहिजे. असं पुन्हा जनतेने काय त्यांचा न्याय घ्यायचा त्यांच्याकडून? एकाचा प्रदेश अध्यक्ष जर स्वतः मारहाण करत असेल याच्यापेक्षा दुर्दैवी घटना काय घडणार आहे?
तुमच्या पक्षाच्या वतीने
शासनाचं दुर्लक्ष तुम्हीच लक्षात घ्या ना, मीडियावाले आमचे बंधू, एक विधान भवन जर कृषी मंत्री रमी खेळत असेल तर त्यांना शेतकऱ्याकडे द्यायला लक्ष काय? सरळ सरळ आज डोळ्यात महाराष्ट्र शासन शेतकऱ्याच्या गोरगरिबाच्या आज डोळ्यात पाणी घालत आहे. त्यांना शेतकऱ्याची कुठली चिंता राहिलेली नाही का? कुठल्या गरीबाशी नाही. दुनियाचे GST भाव वाढवले, त्यांना गोरगरिबाला म्हणजे कुठल्या ह्याला राशन पाणी टायमावर नाही, बाकीच्या गोष्टी भाव वाढत आहेत, त्यांना लक्ष द्यायला गरज नाही. त्यांना शेतकऱ्याच्या जी मागणी आहे त्या जर नाही झाल्या तर आम्ही एक महिन्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार तालुक्याच्या वतीनं तहसील कार्यालयावर भव्य मोर्चा करणार आहोत. राज्य शासनाच्या वतीनं जो राज्यात गलत कारभार चालू आहे त्याच्या म्हणजे त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही रास्ता रोको करत आहे.